जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, 2019ला मी इथे आलो होतो राजूच्या सभेसाठी. सध्या MAHARASHTRA मध्ये ज्या काही निवडणुका आणि सगळ्या गोष्टी सुरू आहेत, प्रत्येक ठिकाणच्या उमेदवाऱ्या प्रत्येक पक्ष देताना या समाजाची लोक इथे सर्वात जास्ती आहेत, या जातीची लोक इथे जास्ती आहेत, मग या जातीचा उमेदवार द्या, मग त्या जातीचा उमेदवार द्या. इथे 50-50% या जातीचे लोक आहेत, मग त्या जातीचा उमेदवार द्या. मला ही गोष्टच समजली नाही आजपर्यंत. एखादा आजार झाला तर तो आजार बरा करण्यासाठी जातीच्या डॉक्टरकडे जाता का चांगल्या डॉक्टरकडे जाता? आपण चांगल्या डॉक्टरकडे जातो की हा आजार बरा व्हावा. मग निवडणुकीच्या वेळेला काय होतं? आपल्या मतदारसंघामध्ये झालेला विकासाचा जो आजार आहे तो बरा करण्यासाठी चांगला उमेदवार पाहिजे का जातीचा उमेदवार पाहिजे? चांगला उमेदवार पाहिजे. जातीचे उमेदवार त्या MAHARASHTRA ने अनेक पाहिले, म्हणून तर आजपर्यंत MAHARASHTRA खड्ड्यात गेला. या विधानसभेमध्ये चांगली माणसं गेली पाहिजेत, माझ्या राजूसारखी माणसं गेली पाहिजेत आतमध्ये, तर काहीतरी भलं होऊ शकेल, काहीतरी चांगल्या गोष्टी घडू शकतील. आणि एक तुम्हाला सांगतोय, हे सगळे आमदार खासदार जेवढे आहेत ना, खास करून विदर्भामधले आणि खास करून आपल्या मराठवाड्यामधले, ह्यांचे मतदारसंघ विदर्भात आहेत, ह्यांचे मतदारसंघ मराठवाड्यात आहेत, पण यांची बायका पोरं सगळी पुण्या मुंबईत आहेत, यांची घरं सगळी पुण्या मुंबईत आहेत.
तिकडे आलिशान घरामध्ये राहतात, तुम्ही इकडेच राहणार, तुम्हाला पत्ता पण नसतो. आणि मग तुम्हाला काय सांगितलं जातं, आमदार साहेब कुठे नाही, आमदार साहेबांचं खूप कामं चालू असतात आणि त्याच्यामुळे जरा तिकडे थांबावं लागतं. तिकडे काही काम नसतं. सगळ्यांची घरं पुण्या मुंबईमध्ये आहेत आणि इकडे येऊन तुम्हाला विकासाची स्वप्न दाखवायची, काही हाताला लागू शकत नाही तुमच्या. मी बोलतोय ना, जी गोष्ट सांगतोय एकदा तपासून बघा की माणसं कुठे राहतात, काय करतात, ह्यांची घरची मंडळी कुठे शिकतात, घरची मंडळी राहतात कुठे. तुम्हाला हवं असेल तर मी पत्ते पाठवून पण देईन. आपला प्रदेश तसाच भकास ठेवायचा आणि हे आपापल्या शहरांमध्ये जाऊन आयुष्यभरात राहणार. हे इकडचे कोणतरी एक आत्ता आमदार होते, म्हणाले काय तर म्हणे आता परत जर मी निवडून आलो तर माझी हायट्रिक होईल. हॅट्रिक? अरे तुला जुळं झालं काय, तुला तिळं झालं काय, आम्हाला काय फरक पडतो? दुसऱ्यांदा उमेदवार झाला काय, निवडून आला काय तिसऱ्यांदा. प्रश्न असा आहे, हा जो यवतमाळ जिल्हा आहे बाबांनो, मी तुम्हाला जे सांगतोय ना, याचाही जर समजा आपल्याला काही वाटेन असं झालेलं असेल ना, सोडून द्या सगळंच. मला असं वाटतं जिल्हा म्हणून आपल्याला शरम वाटली पाहिजे की आपल्या जिल्ह्याची MAHARASHTRA मध्ये आणि बाहेर ओळख काय आहे. पांढरं सोनं पिकवणारा जिल्हा म्हणून नाही ओळखला जात, ती गेली ओळख. पांढरं सोनं म्हणजे आमचा कापूस, ती ओळख गेली. आमच्या यवतमाळची ओळख काय? आत्महत्या सर्वाधिक होणारा जिल्हा, ही आमची ओळख. तुम्हाला टाळ्या वाजवताना पण शरम वाटत नाही. आम्ही सगळे शरम वगैरे सगळे कोळून प्यायलो. आमच्या जिल्ह्यातली माणसं आत्महत्या करतायत. ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्यांचे पोरगं काय करतंय, त्याला नोकरी लागणार का नाही लागणार, त्याला कामाला हात मिळणार, हाताला काम मिळणार की नाही मिळणार माहीत नाही.
त्याच्या पोरीचं लग्न होणार की नाही होणार माहीत नाही. त्याची विधवा पत्नी काय करते माहीत नाही. पण आमचा जिल्हा काय तर आत्महत्यांचाच जिल्हा. ही आमची ओळख, जिल्ह्याची ओळख. आणि निवडणुकांवर निवडणुका येत आहेत, खासदार होत आहेत, आमदार होत आहेत, पण आमच्या कपाळी मारलेला शिक्का आत्महत्येचा जात नाही. आणि आम्हाला आता काही वाटेनासंच झालेलं आहे. एवढी प्रचंड लोकसंख्या वाढली आहे, त्याच्यामध्ये एवढी माणसं मेली, काय फरक पडतो? रोजच्या रोज बॉर्डरवरती पण एवढी माणसं आपले जवान जात नाहीत, पण आमच्या आतमध्ये, देशामध्ये, आमच्या राज्यामध्ये फक्त आम्ही निवडून दिलेली माणसं काम करत नाहीत, आमच्या निवडून दिलेल्या माणसांनी कामं केली नाहीत, आमचा जिल्हा सिंचनाखाली आणला नाही. हा जिल्हा यवतमाळ जिल्हा 95% जिल्हा, या 95% जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत सिंचन झालेलं नाही, पाणी आलेलं नाही. एकदा तर विचारून बघा, एकदा, की आजपर्यंत ज्या लोकांना आमदार म्हणून खासदार म्हणून तुम्ही आजपर्यंत निवडून दिलं त्यांनी आतापर्यंत काय केलं? एकदा थोडंसं तर मांडा समोर, एकदा तर विचारा त्यांना. आणि मग जर समजा आमदार खासदाराकडनं अपेक्षाच ठेवायच्या नसतील, मग कशासाठी निवडणुका पाहिजे तो आपल्याला? कशासाठी रांगेमध्ये उभे राहता उन्हातानाचे? काय आनंद मिळतोय तुम्हाला ह्याच्यात? बस निवडणुका आल्या की आपले हुल्लडबाजी करायची, आपली गुलाल उधळायचा, सगळ्या करायचे, फटाके फोडायचे, झालं. गंमत आहे. मी काल माझ्या ठाण्याच्या सभेमध्ये सांगितलं, तुमची सुरुवात उठताना जेव्हा तुम्ही, त्यावेळेला तुमची सुरुवात होते, तुमचं पाणी, तुम्ही जे पाणी पिता, तुमच्या घरात जे पाणी येतं त्या पाण्याची पट्टी हे राजकारणी ठरवतात. तुमच्याकडे सकाळी दूध येतं, त्या दुधाचे भाव राजकारणी ठरवतात. तुमच्याकडे जी वीज येते त्या विजेचे भाव राजकारणी ठरवतात. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक ठिकाणी जर समजा तुमचं आयुष्य हे राजकारणाने बांधलेलं असेल, त्या राजकारणाकडे तुम्ही सहज बघता, असेच बघता. जन्म झालाय म्हणून जगताय का?
जन्माला यायचं, मोठं व्हायचं, म्हातारा व्हायचं, मरायचं. तुमच्या आयुष्यातली 5-5 वर्ष निघून जात असतात. आपल्या घरातलं लहान पोरगं असतं ना, लहान पोरगं बघता बघता आपल्यासमोर मोठं होत जातं, आपल्याला कळत पण नाही. आपण एके दिवशी म्हणतो अरे मोठा झाला, कळलंच नाही, वाढलेला कळलाच नाही, तितकी वर्ष गेलेली असतात. तो मोठा होतो, मुलगा मोठा होतो, मुलगी मोठी होते, याचा अर्थ तुमचंही वय होतं. तुमच्या आयुष्यातली 5-5 5-5 वर्ष निघून जातात. माझा काही पुनर्जन्मावरती विश्वास नाही. आताचा जन्म मग पुनर्जन्म वगैरे काही नाही आहे तो जन्म. या जन्मामध्ये तुमची 5-5 वर्ष जर समजा अशीच निघून जाणार असेल, हा जन्म मिळाल्यानंतर जर समजा तुमची आत्महत्या करून मरायची वेळ येत असेल, कोणतं राजकारण करतोय आपण, कुठच्या निवडणुका लढवतोय आपण, काय चाललंय आपलं? कधीतरी आपण डोळे उघडे करून बघणार आहोत की नाही? तुमच्या डोळ्या देखत तुम्हाला फसवलं जातंय. गेली 5 वर्ष आठवून बघा, कित्येक कित्येक मतदारसंघ MAHARASHTRA मध्ये असे आहेत की त्यातल्या अनेकांना माहिती नाही की मी जे मत दिलं होतं मागच्या वेळेला ते सध्या कोणत्या पक्षात फिरतंय. उन्हातानामध्ये उभं राहायचं, रांगेमध्ये उभं राहायचं, तुम्ही मतदान करायचं, मग तो आमदार निवडून येणार, आमदार निवडून आला की करोडो रुपये खाणार आणि दुसऱ्या पक्षात जाणार. विचार करून बघा नुसता. 2019ला शेवटची सभा झाली, इलेक्शन निवडणूक झाली. 2019ला शिवसेना भारतीय जनता पक्षाने निवडणूक लढवली, इथे काँग्रेस राष्ट्रवादीने निवडणूक लढवली. निवडणुकीचे निकाल लागले, दोन्ही वेगवेगळ्या विचारांची लोक, युती आणि आघाडी, वेगवेगळे विचार. पूर्वी ज्या विचारांमधनं विस्तव जात नसे, इथून आज शिवसेना उठली तिकडनं 2019ला आणि ज्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, त्यांच्याबरोबर जाऊन मुख्यमंत्रीपद पदरात पाडून घेतलं. तुम्ही कोण?
लोकांनी मतदान शिवसेना भारतीय जनता पक्षाला केलं, लोकांनी मतदान काँग्रेस राष्ट्रवादीला केलं. शिवसेना भारतीय जनता पक्षामधला एक शिवसेना नावाचा एक गट उठतो आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊन बसतो. ज्या मतदाराला काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष आवडत नाहीत म्हणून त्यांनी युतीला मतदान केलं, त्यातला एक पक्ष जाऊन ह्या आघाडीमध्ये जाऊन बसतो आणि आम्ही काही नाही हातबलतेने बघत बसतो. आणि मग शिवसेना ज्या वेळेला तिथे काँग्रेसमध्ये जाते, राष्ट्रवादी बरोबर जाते, त्याच्यानंतर काय होतं? त्या 2.5 वर्षात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अगोदरचं हिंदू हृदय सम्राट निघून जातं. का? कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर आहोत म्हणून. बाळासाहेबांच्या अगोदरचं हिंदू हृदय सम्राट काढून गेलं. काही तर काही होर्डिंग्सवरती मुंबईमध्ये, पुण्यामध्ये उर्दूमध्ये लिहिली होती, काय हिंदू हृदय सम्राट नाही, जनाब बाळासाहेब ठाकरे. जनाब आलं हिंदू हृदय सम्राटच्या ठिकाणी. म्हणजे व्यभिचार करायचा म्हणजे किती करायचा, वैचारिक व्यभिचार. मग हे जाऊन तिकडे काँग्रेसमध्ये बसले, काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर बसले, मुख्यमंत्रीपद ताब्यामध्ये घेतलं. मुख्यमंत्रीपद ताब्यामध्ये घेतल्यावरती 2.5 वर्षानंतर एकनाथ शिंदे उठले, म्हणाले या अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून बसू शकत नाही मी. ते 40 आमदार घेतले त्यांनी, ते फुटले, ते भाजपबरोबर गेले, त्यांचं सरकार आलं, शिंदे मुख्यमंत्री झाले. दोघे जण वर्ष काढत होते. काढता काढता लक्षात आलं की ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसायची वेळ आवडत नव्हतं ते अजित पवार येऊन मांडीवर बसले. आता काही बोलताच येईना. बाबांनो, मी जे आत्ता तुम्हाला सांगतो ना, हे गेल्या 5 वर्षामध्ये घडले. म्हणजे हे इथे गेले, ह्याच्यातनं फुटून हे इथे गेले आणि त्यांच्यातला अजून दुसरे फुटून ह्यांच्याबरोबर आले. तुम्हाला तुमच्या मताची लायकी कळली का? तुम्ही जे मतदानाला जे उभे राहता त्या मताची लायकी तुम्हाला कळली का? यांनी गेल्या 5 वर्षामध्ये जो सगळा व्यभिचाराचा खेळ करून ठेवला त्या तुम्ही कुठे आहात? तुम्हाला तर मोजलं गेलंच नाहीये. का मोजलं गेलं नाहीये? कारण विचारतोय कोण तुम्हाला? मी कालच्या सभेत सांगितलं होतं ना, निवडणुकीच्या दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी फक्त जिवंत राहा, मतदान करा आणि मेलात तरी चालेल.
गुलाम आहात का तुम्ही यांचे? नोकर आहात यांचे? तुम्ही एका विचाराने म्हणून ह्यांच्या पाठीशी उभं राहायचं, मतदान करायचं आणि ह्यांनी कुठेही विकलं जायचं. तुम्हाला यांना मतदान केल्याची लाज नाही का वाटत, शरम नाही का वाटत की अरे आपण कोणाला मतदान केलं, आपण काय केलं हे? आणि पुन्हा उजळ मात्याने तुमच्यासमोर यायचं आणि मतं मागायची. कशी मतं देणार तुम्ही? आणि जर पुन्हा याच लोकांना जर तुम्हाला मतदान करायचं असेल, तुमचं आयुष्य तुम्हाला लख लाभो. MAHARASHTRA जातीपातीमध्ये पिचून निघालाय. आमच्या विदर्भामध्ये, MAHARASHTRA त, मराठवाड्यामध्ये आमच्याकडे आत्महत्या होत आहेत, शेतकरी आत्महत्या करतायत, बेरोजगार रोजगार मिळेल म्हणून आ वासून बसलेला आहे, छोट्या छोट्या मुलींवरती बलात्कार होत आहेत, अनेक महिला पळवल्या जात आहेत, अनेक प्रश्न या MAHARASHTRA मध्ये निर्माण झालेले असताना या राजकीय खेळ यांचा जो सुरू आहे, उद्या येतील तोंडावर पैसे फेकून मारतील तुमच्या, कारण त्यांना माहिती आहे हा हे समोर हे बसलेले हे चिडत नाहीत, हे काही चिडू शकत नाहीत, हे आमचे गुलाम आहेत, हे फरफटत येतील, निवडणुकीच्या दिवशी येतील, आम्ही पैसे फेकून मारू, रांगेमध्ये उभे राहतील, उन्हातान्हात उभे राहतील, आम्हालाच मतदान करतील. हा बाबानो त्यांचा समज जोपर्यंत गैरसमज किंवा समज त्यांचा जोपर्यंत तुम्ही खोडून काढत नाही, ह्यांना ह्यांची जागा दाखवत नाही, ह्यांना ह्यांची लायकी दाखवत नाही, तोपर्यंत काहीही घडणार नाही. आम्ही फक्त आत्महत्यांचे आकडे फक्त वाढताना बघत राहू. आज माझ्या MAHARASHTRA मधल्या ग्रामीण भागामधला तरुण तरुणी, त्यांना हाताला काम पाहिजे, त्यांना नोकरी पाहिजे, शहरामध्ये जायचा प्रयत्न करतायत, शहरामध्ये जातायत, पण त्याच्या अगोदरच शहरामध्ये सगळ्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. का? बाहेरच्या राज्यांमधून लोक येत आहेत. तुम्हाला आठवत असेल, आपण एक रेल्वेचं आंदोलन जेव्हा मागे केलं होतं, त्या रेल्वेच्या आंदोलनाच्या वेळेला रेल्वेच्या नोकऱ्या MAHARASHTRA तल्या मुलामुलींना पत्ता नाही, आणि त्या रेल्वेच्या नोकऱ्यांचे जाहिराती या UP बिहारमध्ये येत होत्या. त्यांच्या वर्तमानपत्रात, आमच्या मराठी वर्तमानपत्रामध्ये एकही जाहिरात नाही. मग त्यावेळेला जो दिला दणका जो दिला, आले सगळे वट्टीवरती आणि मराठी वर्तमानपत्रामध्ये जाहिराती यायला लागल्या, हजारो पोरं रेल्वेमध्ये नोकरीला लागली. त्याच्यानंतर हे खरं तर काम कोणाचं आहे? हे काम सरकारचं आहे. सरकारला ही गोष्ट जमत नाही. आम्ही ज्यावेळेला आवाज दिला की ह्या सगळ्या MAHARASHTRA मधल्या मशिदींवरचे भोंगे खाली उतरवले गेले पाहिजेत, आवाज बंद झाला पाहिजे, बंद झाला. जर सरकारने थोडी जर समजा साथ दिली असती ना, कायमचे बंद झाले असते. कोणत्याही धर्मस्थळावरती कसल्या कसल्या कशासाठी म्हणून लाऊडस्पीकर लावताय? कोणता धर्म सांगतो लोकांना त्रास द्या म्हणून? तुम्हाला तुमच्या प्रार्थना करायच्या आहेत, प्रार्थना म्हणा, तुमच्या घरात म्हणा. कोणताही धर्म हा तुमच्या उंबरठ्याच्या, घराच्या उंबरठ्याच्या बाहेर येता कामा नये. पण हे ज्यावेळेला आंदोलन केलं त्यावेळेच्या सरकारने, उद्धव ठाकरेंच्या सरकारने माझ्या MAHARASHTRA सैनिकांवरती केसेस टाकल्या. का? आमचे लोक तिकडे हनुमान चालीसा म्हणायला गेले म्हणून. किती जणांवरती? 17,000 जणांवरती केसेस टाकल्या. काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर बसले होते. बाडगा मुसलमान असतो ना, तो जास्ती नमाज पडतो. तसं उद्धव ठाकरेंना दाखवायचं होतं काँग्रेस राष्ट्रवादीला की आम्ही तुमच्यासारखे आहोत. माझ्या MAHARASHTRA सैनिकांवरती 17,000 जणांवरती केसेस टाकल्या. जे सरकारने करायला पाहिजे ते MAHARASHTRA नवनिर्माण सेना आजपर्यंत करत आली. MAHARASHTRAतल्या मराठी मुलांना मुलींना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य मिळवण्यासाठी म्हणून जिकडे जिकडे होईल शक्य तिकडे आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, नोकऱ्या मिळाल्या. मग सरकार काय करतंय? म्हणजे विचार करा, या Raj Thackerayच्या हातामध्ये सरकार नसताना जर समजा ही पावलं आम्ही उचलू शकतो, उद्या जर समजा तुम्ही माझ्या हातामध्ये सरकार दिलं, सत्ता दिलीत, आम्ही काय MAHARASHTRAमध्ये करून ठेवू हे लक्षात ठेवा. दिली ना सगळ्यांना संधी, करून घेतलं ना वाटोळं आजपर्यंत. एकदा आम्हाला संधी द्या, अजून किती वाटोळं होईल तुमचं? ज्या ज्या आजपर्यंत मी भूमिका मांडत आलो, पहिल्यांदा सगळ्यांनी टीका केली. आमच्या शिवछत्रपतींच्या स्मारकाबद्दल जेव्हा मी म्हणालो होतो समुद्रामध्ये स्मारक उभं करायचं, म्हटलं अरे समुद्रामध्ये स्मारक उभं करण्यापेक्षा आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले चांगले करा, ती आमची खरी स्मारक आहेत. पुतळे कसले उभे करताय? आणि त्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराजांचा पुतळा जो उभा केला, का तर लवकरात लवकर निवडणुका येत आहेत म्हणून पटकन पुतळा उभा केला. महाराजांचा पुतळा खाली पडला, फुटला, तुटला.
काय मिळालं हाताला, काय लागलं? पण तुमच्या फक्त नुसत्या भावनांना हात घालायचा आणि पुतळे उभे करायचे, यातनं हाताला काही लागणार नाही तुमच्या. ही 30 30 30 30 माणसं तुम्ही निवडून देऊन तुमच्या हाताला काही लागणार नाही. तुम्हालाच बदल घडवावा लागेल. आज मी तुमच्यासमोर आलोय तो काहीतरी लंब चौडं भाषण देण्यासाठी नाही आलोय, मी फक्त तुम्हाला जागं करण्यासाठी आलोय. गेली 5 वर्ष आठवून बघा, गेल्या 5 वर्षामध्ये तुमचा जिथे जिथे शक्य होईल तिकडे सगळ्या ठिकाणी तुमचा अपमान झालेला आहे. मला असं वाटतं आता येणारी आलेली ही जी निवडणूक आहे तो तुमच्या मतांचा केलेला जो अपमान आहे त्याचा बदला घ्यायची निवडणूक आहे. तुम्हाला बदला घ्यावाच लागेल. ही माणसं उद्या येतील, भांडी कुंडी वाटतील, पैसे वाटतील, घ्या नक्की, पण मत MAHARASHTRA नवनिर्माण सेनेला द्या. दोन्ही बाजूनी जिंका, पैसेही येतील, राजूसारखा आमचा उमेदवारही आमदार होईल, मतदारसंघामध्ये चांगली कामं होतील. आणि मी तुम्हाला हमी देतो, आज तर नाहीच आहे, पण भविष्यातही राजूचं पुणा आणि मुंबईमध्ये घर नसेल. नक्की देऊ ना रे आम्ही, हा नक्की नक्की देतो मी. चांगली माणसं निवडून द्या, चांगल्या माणसांना संधी द्या. काही नवीन काही गोष्टी घडण्यासाठी म्हणून नवीन चेहरे आले पाहिजेत. त्याच त्याच लोकांना, शिळ्या चेहऱ्यांना मतदान करून तुमच्या हाताला काही लागणार नाही बाबांनो. म्हणून मी आज तुमच्यासमोर फक्त हात जोडून विनंती करायला आलेलो आहे. फक्त आपल्याच समोर नव्हे, फक्त राजूसाठी नाही, माझे बाकीचे जे माझे उमेदवार आहेत, हेच जरे कुठे आहेत ते सगळे आलेले आहेत ना? गजानन वैरागडे, वाशिम विधानसभा, कुठे आहेत? या इकडे. सागर दुधाने, बिजराम किनकर, हे काय, प्रवीण सूर, गणेश बरबडे, अश्विन जयस्वाल, सतीश चौधरी, संदीप कोरू, घनश्याम निखाडे, आदित्य दुरुक्कर, सचिन भोयर आणि सुरेश चौधरी. जिथे जिथे म्हणून हे ते इथे आहेत उभे, पण जिथे जिथे म्हणून MAHARASHTRA मध्ये MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे जिकडे उमेदवार उभे असतील या सर्व माझ्या उमेदवारांना रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून आपण ह्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं एक आवाहन करण्यासाठी म्हणून आपल्यासमोर उभा राहिलेलो आहे. मी आज आपल्याकडनं जी अपेक्षा करतोय त्या अपेक्षांना आपण साथ द्याल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.